मित्रांनो, तुफानी गाडी पळाली नेवरी मैदानात. हा जोड जवा जवा पळाला तवा तवा तुफानी मसवल्या. बघू शकता राजा इकडं आहेत बबलू चाचा, किल्ले मच्छिंद्रगड. आत्ताच तुफानी गाडी मारल्या. बबलू चाचा,
ए, असू दे, काय करायचं, थांब.
काय सांगशील आजच्या गाडीबद्दल?
नाही, पाल्याच गाडी.
पाहिले मग कसं नियोजन झालं होतं आजचं?
नियोजन आमचं अचानकच झालं नियोजन.
राजाला गती आता मला वाटतं एक महिनाभरात गती चांगली लागली, जरा कमी होता पण आणि स्पीड दाखवले.
हो, दात आता पडला ना, दुसरा दात आता पडलाय.
दुसरा दात पडल्यामुळे जरा अनेक
पेड आता हा वाढले पेड आता जरा.
स्पीड वाढलं, म्हणजे जसं ही होईल तसं आहे का नाही?
हो.
काय सांगशील राजाबद्दल? कसं कसं वाटतं आता दावणीला एवढा मोठा बैल आणि खरोखर तुम्ही नियोजन करता आणि तुम्हीच गाडी मारताय.
राजाबद्दल म्हणजे राजा आता कसा आहे आपला स्वतःचा बैल आहे, पळतोय बैल आपला चांगला.
आणि आजचं म्हणजे घोटचा सर्जा बी आपल्या दावणीला आला आहे आणि खूप म्हणजे एवढं नशीब म्हणलं तर एवढा मोठा राजा दावणीला, कसं वाटतंय, कसं असतं नियोजन आता?
काय नाही, नियोजन काय असतं की आता काय नियोजनात काय शिका.
राजाला बसणं खूप म्हणजे आता प्रत्येक गाडीवर म्हणजे तुम्ही बसायला लागला आणि खूप प्रेक्षकांची इच्छा होती की चाचा चाचा चाचा, पण चाचा लय दिवस गाडीवर बसले नव्हते. काय कारण होतं की गाडीवर लय दिवस तुम्ही बसला नव्हता?
राजा आहे.
नाही, कोणत्याच गाडीवर म्हणजे दिसला नव्हता तुम्ही.
नाही, असं काय नव्हतं. काय कसं आपला हा प्रत्येकाला आपलं इथं कोण नसलं तर आपण हाणायचं, असल्यावर कशाला हाणायचं.
प्रत्येकाची गाडीवर तुम्ही हाणत असता, कुणाची बी गाडी नाही तुम्हाला हाक मारल्यावर
हो, हाणतो, त्याला काय नाही, आपण कोणाच्या असले तरी आपण हाणतोच गाडी.
जेव्हा जेव्हा चिक्या आणि घोट पाहिला तेव्हा तेव्हा तुम्ही गाडीवर म्हणजे वेगळाच निकाल बघायला भेटला आपल्याला. आणि तुमच्या हाताला म्हणजे ज्या चपण्या हाताने तुम्ही गाडी मारता असा बघतास आपण लाईव्हमध्ये वेगळंच बघायला मिळतंय काहीतरी.
काय नाही, गाडी आता गोटच्या खर्चात काय मीच हाणतोय आता कंटिन्यूमध्ये.
परवाशी जी गाडी झाली बिरकोटचं मैदान, नक्की काय झालं होतं फायनलला?
काय नाही, फायनलला थोडी आमची जरा फॉल झाली पाहिजे.
तरी तीन फेरं सुट्टी गाडी लागली होती,
सुट्टी लागली गाडी, एक नंबर पाहिली.
मग नक्की कडचा तास असल्यामुळे थोडा घोळ झाला का?
हा, ते गडवलं असल्यामुळे तेवढा होणार की थोडा गोळ.
मित्रांनो, खरोखर बबलू चाचा म्हणजे कसं असते प्रसिद्ध आणि एक ड्रायव्हर की खूप अवघड आहे. आणि दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये ड्रायव्हर कराय काय भेटलं बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला काय जाणवलं?
काय आता तसं काय जाणार काय आता तेव्हा.
आज घरची पिढीनपिढी तुमची बैलगाडी क्षेत्रामध्ये, तुमचे वडील असतील, तुमचे भाऊ असतील आणि तुमचा एक व्यवसाय की बैल घेणं विकणं तुमचं ते भाऊ बंधू करतात.
नाही, बैल काय आता एक विकत नाही काय, आधी काय आता नाही काय एवढा विषय काय.
पण खरोखर मित्रांनो, बबलू चाचांनी दोन शब्द दिले. बबलू चाचा, तुमचं मनापासून आज राजा खूप चांगला पाहिला आणि खरोखर तुम्ही तुफानी गाडी मारली. धन्यवाद.